मत मारो पिचकारी कन्हैया, मत मारो पिचकारी, मत मारो पिचकारी कन्हैया, मत मारो पिचकारी कन्हैया, आ कन्हैया कन्हैया मारो आ
आवाज द्या.
अस्थिरे जीवितम लोके अस्थिरे धनयौवने अस्थिर पुत्र दारशिव धर्मकीर्ती द्वयं स्थिरम. माणसाजवळ असलेलं धन अशाश्वत आहे, पुत्र आणि पत्नी अशाश्वत आहे, पण या जगात शाश्वत काय असेल तर माणसानं आचरणात उतरलेला धर्म आणि संपादन केलेली कीर्ती. त्याच कीर्तीच्या बळावर आजपर्यंत हे माझ्या राजनगर भवनात प्रजाजनांना सुख देऊन मी माझं राज्य सुखट चालवतोय. नटशिको क्षमा करा. भजन आणि Dashavtar हे कोकणचे दोन श्वास आहेत, आत्मे आहेत, आत्मे. अर्थात या रंगमंचावर, या व्यासपीठावर मी Dashavtar इच्छा म्हणून फक्त दोन वाक्य सादर केली आणि ती सुद्धा या भजनी बुवांच्या अगदी एक प्रेरणेनं, कारण दोघेही कीर्तिवंत आहेत, असेच अजरामर व्हावेत, उत्तरोत्तर यांच्यात प्रगती व्हावी. कारण मी सुद्धा एक पुरस्कार विजेता आहे. एका महिन्यात 3 पुरस्कारांची हॅट्रिक मी केलेली आहे. ठाणे महापौर पुरस्कार 2011 साली मिळाला, पण 2015-16चे सिंधुरत्न कलाभूषण पुरस्कार, कोकण गौरव पुरस्कार आणि कोकण रत्न पुरस्कार असा दशावतारातील अभिमानानं सांगतो. दशावतारातील 700 ते 750 वर्षाच्या परंपरेतील एकमेव कलाकार असा आहे. आणि आज भजन रसिक असल्यामुळे यांची नावं ऐकून मी इथे आलो. तुम्हा दोन्ही बुवांना शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर अशीच तुमची प्रगती व्हावी. कोरस आहेत, या कोरसांनाही शुभेच्छा देतो. आणि प्रत्येक कलाकार भजनी असो किंबहुना तो दशावतारी असो, रसिकांच्या जीवावरच उभा आहे. आजच आमचे पाटेकर, नाना पाटेकर साहेबांचं एक भाषण ऐकलं. माणूस जमिनीवर उभा असला ना तर तो पडला तरी त्याला धोका नाही आणि पडला तर रक्त जास्त येणार आहे. म्हणून कितीही माणूस मोठा झाला तरी प्रत्येक कलाकारानं जमिनीवरच उभा राहायला हवं, एवढीच माझी.
वा वा वा, क्या बात है. आणि मायबाप प्रेक्षको, इथे उत्कृष्ट Dashavtar जो कोण करेल त्याच्यासाठी बंद पॉकेट आलेलं होतं. मी आपणा सर्वांच्या वतीने, दोन्ही बुवांच्या वतीने, यांच्यापेक्षा इथे जगात ह्या श्रेष्ठ कोणी नाही, म्हणून हे जे पारितोषिक आहे बंद, ते फक्त आमचं Dashavtar हय सरलो. आणि त्याचप्रमाणे माननीय श्री बुवा सिद्धेश परब यांच्याकडून सुद्धा हे प्रेमरूपी पुष्प आलेलं आहे, आपण याचा स्वीकार करावा. धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे श्री दांडेकर यांच्याकडून हे 300 रुपयाचं पारितोषिक हे सुधीर कलिंगन साहेबांसाठी आलेलं आहे, याचा त्यांनी स्वीकार करा. धन्यवाद, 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 धन्यवाद. आमच्या विनंतीला मान देऊन आपण इथे स्टेजवर येऊन सादर केली कला, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतोय. धन्यवाद. त्याचप्रमाणे सिद्धिविनायक भजन मंडळ विक्रोळी यांच्याकडून हे 200 रुपयाचं पारितोषिक सुधीर कलिंगन यांच्यासाठी आलेले आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.